जेनी पण मला हे दिलं असेल त्याला मी ना त्याच्यामध्ये आयशॅडो पॅलेट होता बघा.
मला असं वाटतं ना मी खूप मोठी चुकी केलेली आहे. चुकी माझ्या हातातून घोर ऐशे चुका घडल्या. Welcome back to my channel. आणि आयुष असा झोपलेला आहे. आणि श्रावणीचं काय चाललंय?
तुम्हाला ना एवढं क्यूट आहे ना माझं सॅट. एकदा मी दाखवते.
काय दाखवायचं तुला?
बघा ना त्याच्यामध्ये आयशॅडो पॅलेट होता बघा, छोटासा सर्कल मध्ये दिला मेकअप करता. मेकअप म्हणजे यूज कसं करायचं ते पण मी दाखवणार. आणि ही इकडचं आयशॅडो, इकडची कॉम्पॅक्ट पावडर, समजलं? आयशॅडो आणि कॉम्पॅक्ट पावडर.
काय काय आहे तुझ्या मेकअप सेटमध्ये?
हा आयशॅडोचा पॅलेट आणि हा ना परफ्यूम आहे. याचं नाव आहे ॲपल परफ्यूम. हा दुसरा परफ्यूम, ह्याचं नाव नाही लिहिलं.
अजून?
आणि हा आहे ना बटरफ्लायचा क्यूट कोट बघा.
अजून?
अजून हा आहे ना ब्लश आहे आपला ब्लश. हे चालू आहे ना इकडे ना पिंक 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 लावायचं असतं, पिंक.
मग झालं आता तुझं सगळं दाखवून?
नाही, बाकी आहे.
ते काय आहे?
तुम्हाला दाखवते किती हेअर क्लिप्स. हा एक हेअर क्लिप आहे, हा एक हेअर क्लिप आहे.
चालेल, बस झालं का तुझं?
नाही झालं, खतम होते.
तसं नाही, मला काम आहे बाबा.
आणि जा मम्मी, पहिले तू अप्पे दाखवते, अप्पे.
आप्पे बिप्पे काय नाही, तो आप्प्याचं भांड झालंय बेकार.
पण मला अप्पे खायचे.
चालेल, मी ठेवू का आता? मला काम आहे दुसरं बाळा.
ओके मम्मी, अप्पे अप्पे ते मला खायला इकडे मी संपून टाक.
हाय, मी सानिका गृहलक्ष्मीमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आजचा व्हिडिओ मी दिवसभर काही शूट नाही केलं, कारण की तो पसाराच इतका झाला होता, तो आवरे आवरेपर्यंत मला पूर्ण वेळ गेला. आणि दुपारी थोडा व्हिडिओ एडिटिंग वगैरे, मग आज दिवसभर काही शूट केलं नाही. दुपारी मस्त जेवण वगैरे बनवलं, पण हा मुलगा जेवला नाही. का? ह्याचं कारण त्यालाच विचार.
जेवलो की, जेवलो की.
मी बर्थडे गर्ल करणार अनबॉक्स.
अगं मला हे मम्मी डाळ बनवलेली, मला राशनचा भात नाही आवडत.
बर्थडे गर्ल.
हा, राशनचा भात आवडत नाही.
मला शिजवायला आवडत.
आता माझी
मुद्दामूनच तांदूळ नाही भरले. ऍक्च्युली काय झालं, डीमार्टमधून जी गोणी आणलेली ना ती नवीन तांदूळ आहेत, तर गेल्या महिन्यापासून ते ठेवलेलेच आहेत जुने, आणि दुसरी गोणी आणलेली ती संपली. तर आता मग विचार केला की ती गोणी कुठे सगळं आणून ठेवलं ना, मग त्या तांदळाला टोके पडणार असं होतं. तर ते थोडे नवीन आहेत, म्हटलं थोडे दिवस खा ना, आणि का नाही खाऊ शकत? मला तर हे म्हणायचंय, खायला काय प्रॉब्लेम आहे कधीतरी राशनचा भात. हे मला नाही आवडत, हे मला नाही आवडत
मला पण हे नाही आवडत.
आहे. मला माझं काय, मला काय बोलायचं ऍक्च्युली माहितीये का, जर कधीतरी अशी वेळ आली तर गावाला गेल्याच्या नंतर इथून सगळं उचलूनच घेऊन जाणार का?
गावी
जर राशनचं भेटलं तर खावाच लागणार ना तुला. इथून तू काय काय घेऊन जाणार आहेस तिकडे?
एकची गोणी, एक नूडल्सची गोणी, एक फॅक्टरीची गोणी आणि मम्मी मी ह्यावेळी ना मला फ्रॉजन पिझ्झा घेऊन जायचा आहे.
हा,
सगळं फ्रॉजन घेऊन जाणार आहे मी.
मला असं वाटतं ना मी खूप मोठी चुकी केलेली आहे. चुकी माझ्या हातातून घोर अशा चुका घडल्या. मी एक चांगली आई नाही होऊ शकली, हे याचा मला खूप मोठा पश्चाताप होतोय.
का
कारण असं आहे की मी माझ्या मुलाला खूप बिघडवून ठेवले. मला कुठेतरी असं वाटत होतं ज्या गोष्टी मला नाही भेटल्या ना त्या माझ्या मुलांना भेटाव्या, पण ह्याचे परिणाम खूप वाईट झालेले आहेत असं मला वाटतंय खूप.
मला नाही, मला नाही, मला नाही, ह्याला हे
हा, असंच मला वाटतंय. कधी माझं म्हणणं काय, तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतायत, पण त्याची एक दुसरी बाजू असते जर आपल्याला नाही.
मी सांगते, ही आहे ना, हिला जास्त लाड करते, लाडून ठेवलंय म्हणून आता बघा कसा झालाय तो.
हा हा, तर
लाडून ठेवलंय, लाडून ठेवलंय.
सिम्पल
की जर तुला जर सगळ्या गोष्टी भेटत असतील ना, तर कधी जर आई वडील सांगत असेल ना, नाही आयुष आता ही गोष्ट तू खा, हे कर, तर काय खातो?
खातो ना मी. दिवशी खाल्ले रात्रीचे भात त्या दिवशी.
त्या दिवशी राशनचा भात खाल्लाय, परवाच्या दिवशी त्यांनी भात जेवलाय, तो तेव्हापासून तो जेवला नाही, का मी राशनचे तांदूळ टाकते म्हणून. हो काय?
आता आता त्याच्याविषयी मी बोलू नका.
नाही नाही, आता आपण गिफ्ट
मोठा अनबॉक्सिंग the Shravani.
बघूया.
आज सर्वात पहिले ह्याला अनुभव. थांब ना, बर्थडे करणार आहे.
हा बरे,
तुला गिफ्ट पाहिजे? हे घे तुझं गिफ्ट.
कैची आणून ठेव, कैची इथेच आणून ठेव.
हे माझं गिफ्ट आहे. Wow, so cute dress.
तसंच होतं ना
नाही तर तसं असं thanks बोल, thanks.
तसं Thanks. Jenny पण मला हे दिलं असेल, तिला मी thank you thank you बोल.
हो का?
ही आपण Hair dryer.
हे
मरतोय कधीपासून माझ्या खेळण्यांवरती. ते लावून दे परत मला. हा स्कर्ट सारखा एक फ्रॉक.
सगळ्यांना कपडे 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 कपडे
छान आहे, छान आहे. हे छान आहे टी शर्ट.
कपडे कपडे कपडेच कपडे.
ह्याच्यावरती जिराफ आणि
माझ्या बर्थडेला माहिती, माझ्या बर्थडेला ना सगळे क्लासमेट्स मला सगळं अभ्यासाला देतात. मला कोण काही ड्रेस बिस नाही देत. सगळं अभ्यास भरलेला असतो माझा.
थांब ना.
कोण चांगले गिफ्टच नाही देत मला.
थांब.
मी मला खोलायला पण नाही देत. आता
हा मम्मी, माझ्या बर्थडे सगळं अभ्यासाचंच भेटतं. तिथं हे मस्त मस्त भेटतं ना.
या चॉकलेट चॉकलेट चॉकलेट
अजून एक भरले भरले असतं.
चॉकलेटनी मी काय करू, काय करू मी काय चॉकलेटनी?
Teddy teddy teddy
Ritika thank, रितिकाने दिलाय हा मला टेडी.
teddy. अच्छा.
Thank you Ritika. हा चॉकलेटचा पॅकेट कोणी दिलाय ते मला माहीत, मम्मीनीच नाव वाचले.
दीपा दीपा काकू ना, ए वरची हे वेदांत.
हे मी सगळं सगळं तूच करते, मला तरी काय
हा, मी ते ह्यालाच
यार. मम्मी बर्थडे घालता सगळे का खोलतात?
ते दाखव पहिलं सगळ्यांना.
बर्थडे घालला
Oh my God.
शाहू दाखव.
कॉपी
कोणतं रे?
Thank you बोल, thank you बोल. Pop it, thank you, thank you.
तुम्हाला माहित.
कोणतं रे पॉपीट आहे ते? पाऊस मम्मी, बॅग ही छोटी पॉपीटची. दाखव दाखव दाखव.
थांब ना,
पट्टी.
अरे खोलू तरी दे ना बाबा.
लिपस्टिक लिपस्टिक लगाई.
अरे ओ बघते ना आतमध्ये काय.
काय काय काय
वाव, हे
Thank you बोल, thank you.
thank you. मला पॉपिट्स लय आवडतात. Thank you तुम्ही दिलात म्हणून. हे पण दिलं असेल त्यांना मी बोलते.
हे गेला तू सलमान काका दिलेला.
दाखव तू लाव ना आधी. तुझी हालत तरी बघितलीस का काय कमी ठेवली? वाव मम्मा आपल्याला भेटलं, मला कानातले भेटलेलं आहे
हे
पॉपिट बॅग. आता हे ना मी आतूला पण देऊ शकते. आतूला खूप पॉपिट आवडतं. आतू माझी बहीण आहे, आतूला पण Thank you.
thank you.
ठेव दादा कुठे पण आवडत नाही.
पाऊच. Thank you.
हे चालतच नाही. खोटं ते लावू लावू.
हे बघा, हे सलमान खान मी दिले.
ह्याला मी बाहेर पण घेऊन नाही, ह्याला बाहेर पण घेऊन जाऊ शकतो.
त्याच्यावर मला शेअर करू शकतो. ह्याच्या आता ड्रेसिंग रूम आहे आणि ह्याच्यात आरसा पण आहे.
हो असली असते तर पाडवलात ना.
त्याला हे झालं शाहू,
वाव. दादा, आपल्या दोघांचं गाणी असतील हे तर.
आणि शेड्स आहेत.
मी बोलते.
त्यातलं आहे आणि इथं शेड्स आहेत.
वाव, हे बघ बांगडी.
त्याच्यावर नावच नाही आहे, त्याच्यामुळे माहिती नाही.
वेदांत दादाने दिलं.
नाही,
वाव, रिंग मम्मी. रिंग लागू
इथं मुलींची रिंग आहे.
मी घ्यायला का नाही देणार तुला?
Thank you, thank you, thank you.
Thanks for gift. तुला चेंज करतो सगळं.
करतो तर कर ना, कोण बोलतोय, नको करू.
मस्त असे सगळे जे गिफ्ट होते ते सगळे छान होते आणि सगळे श्रावणीला खूप आवडले. सगळ्यांना मनापासून thank you आणि सगळ्यांचे आभारी आहे मी. खूप असे छान श्रावणीला सगळ्यांचे गिफ्ट आवडले, त्यासाठी thank you, thank you, thank you एकदम मस्त. आणि मी सगळं हे करत होती तर श्रावणीचं चाललेलं इकडे तिकडे तिकडे काय तिचं चाललेलंच असतं बाबा, तिथं जरा ऐकत नाही. आणि ही बॅग आहे ते आमच्या समोरीची आहे, त्यांनी दिलेली आहे. ते रात्री उशिरा आले पण मस्त असं तिला खूप आवडलं ते गिफ्ट. आणि ती नुसती सकाळपासून घेऊनच होती, ती आले आल्याच तिने उघडलं. मी हे सगळं ट्राय ट्राय करून बघितलं आणि नंतर टॉप वगैरे सुद्धा ट्राय केला. त्यानंतर सगळं झाल्याच्यानंतर दिवाबत्ती वगैरे सगळं मी केलं आणि थोडं मस्त मला संध्याकाळी सकाळी देवाची गाणी लावून ऐकते मी, ते वगैरे ऐकून मग थोडी खाली वगैरे फिरून आली. खाली फिरून आल्याच्यानंतर मग काढायचे होते मला केळ्याचे भजी. खूप दिवस केळ्याचे भजी काढले नव्हते आणि मला खूप आवडतात, तर मी हे पीठ बनवून ठेवलेलं होतं, म्हणजे पाणी भरून घेतलं ना आधी म्हणून. तर हा जो स्लायझर आहे तो खूप वर्षापूर्वीचा आहे, माझी मम्मीला तेव्हा लग्नाच्या आधी कामाला जायची त्या केळा कंपनीतला तो आहे. आणि ते पीठ आपलं जे जसं आपण ह्याच्यासाठी बनवतो ना, म्हणजे केळ्याचे म्हणते बटाट्याचे भजी काढायला वगैरे जसं पीठ आपण बनवतो, त्यात मी सोडा नाही वापरला आहे. फक्त मी जेव्हा बटाट्याची भजी काढते किंवा वांग्याची भजी वगैरे काढते तेव्हा मी सोडा वापरतच नाही, तर त्याच्यात पण सोडा नाही वापरले. थोडंसं ओवा टाकले, मीठ टाकले आणि थोडंसं फक्त मी थोडंसं तांदळाचं पीठ घेतले आणि आपलं बेसन एवढंच घेतले. तांदळाचं पीठ ह्या कारणाने की जे भजी आहेत ना ते असे जास्त तेलकट नाही झाले पाहिजेत आणि थोडे क्रिस्पी झाले पाहिजेत त्याच्यासाठी. आणि मस्त अशी केळ्यावरची साल मी काढून घेते.
केळी धुवून घेतलेले आहेत सर्वात आधी तर, आणि मग केळ्याचे साल काढून घेतलेले. केळी आपण असे मच्छीसारखे फ्रायसुद्धा करू शकतो, छान लागतात तसेसुद्धा. पण आज केळ्याचे भजी खायचे होते. ॲक्च्युली मी आधीच करणार होते, पण मम्मी पप्पा वगैरे कोणच नव्हतं. जर असते तर मग मी संध्याकाळी नाश्त्यासाठी मस्त भजी आणि चटणी वगैरे पुदिन्याची वगैरे बनवली असते, किंवा आपली खोबऱ्याची चटणी त्याच्यावर छान लागते. तर हे केळे अशा प्रकारे मी सगळे साफ करून घेतलेत चांगले. आधी मी दोनच केळी साफ केली, नंतर मी म्हटलं बस होतील का, पण नाही, तेवढे बास नाही झाले. मुलं कसं आवडीने खातात आणि मलाही आवडतात. तर हे आपल्या किसून घेते मी आता. मी दोन केळी किसून झाल्यावर मी तिसरंसुद्धा घेतलं, ते पण चांगलं असं म्हणजे स्लाईस करून घेतलं. सॉरी, किसून बोलली मी, स्लाईस करून घेतलेत चांगले आणि मस्त असे स्लाईस झाले. तेल मस्त असं तापलं होतं. एक भजी टाकून बघितलं तर छान मस्त तापलं होतं. मीडियम फ्लेमवरच फ्राय करायचे आणि ते जास्त वेळ लागत नाही फ्राय व्हायला, कारण की काय केळं माहिती आहे तुम्हाला, असं पटकन असं गरम जागेवर ठेवलं तरी कच्ची केळीसुद्धा पिकतात, त्याच्यामुळे असं जास्त असं वेळ नाही लागत, पटकन असे फ्राय होतात. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे की केळी जी घेताना ना थोडं बघायचं जास्त म्हणजे पीक काय कधी कधी काय होतं, वरून हिरवं दिसतं पण आतमधून थोडे पिकले, तर पिकलेले केळी घ्यायची नाहीत, कारण की काय होतं मग भजी ना गोडूस होतात. तर आपल्याला चांगले असे बघूनच घ्यायचे जे एकदम व्यवस्थित असे कच्चे असतील असे छानपैकी. जर कोणी करतही असेल पण सांगते, मला खूप आवडतात आणि खूप दिवसांनी केले. कल्याणला कोण राहत असेल तर माहिती असेल, कल्याणला कल्याण स्टेशनच्या बाहेर गणपती मंदिर आहे त्या साईडला, तिथे भेटतात केळ्याचे भजी आणि मिरची आणि प्लस अशी म्हणजे खोबऱ्याची चटणी अशी चण्याची डाळी टाकून बनवलेली असते, ते एक नंबर टेस्ट लागते. इथे कुठे भेटत नाहीत आमच्या अंबरनाथ. आम्ही कल्याणला विठ्ठलवाडीला म्हणजे आमचा रूम आहे तिथे होतो, तर तिथे मग ते कधी आले कामावरून तर घेऊन यायचे. तर इथे आल्यापासून जास्त असं आमचं खाणं होत नाही, कारण की इथलं जास्त आम्हाला सूटच नाही करत आणि जास्त असं आवडतच नाही इथलं काय, कारण की टेस्ट खूप डिफरंट आहे इथली. त्या साईडची टेस्ट आपल्याला माहिती आहे, मुंबईची वगैरे अशी वेगळी टेस्ट लागते. माझा जन्म मला विठ्ठलवाडीच्या त्या साईडचे समोसे पण नाही एवढे आवडत, जसे आपले भांडुपला वगैरे जसे समोसे भेटतात ते खूप छान लागतात, म्हणजे मुंबई साईडचे. ती चटणी डिफिकल्ट अशी म्हणजे समोस्याचा जो फ्लेवर असतो तो कुठेतरी ह्या साईडला असा जसा पाहिजे तसा नाही भेटत, क्वचित कुठेतरी भेटत असेल, पण जसा पाहिजे तो फ्लेवर नाही भेटत.
आयुष थोडं थोडं ट्राय करतो काम करायचं, त्याला मी शिकवण्याचा प्रयत्न करते. ॲक्च्युली कधी बरं नसलं काय नसलं तर मग बरं पडतं. गॅस वगैरे असं त्याला बंद करायला सांगते, काय असेल तर जा आयुष, 2 शिट्ट्या झाल्यात, गॅस बंद कर जरा, असं या गोष्टी सांगत असते. मॅगी वगैरे तो बनवतो, चाय वगैरे पण कधीतरी जातो करायला. माझं असं म्हणणं आहे की त्यांनी थोडंफार शिकून घ्यावं, कारण की त्याच्या पप्पाला काही येत नाही बाबा, त्याच्या पप्पाला काहीच म्हणजे काहीच येत नाही. मी अक्षरशः शिकवून पण, हां शिकवून म्हणजे बोलतात हां मी करतो ना, करतो मी, नंतर करूया, आज शिकूया, उद्या शिकूया, पण काहीच नाही. एक टॉवेल ते सगळं सगळं म्हणजे सगळ्या गोष्टी हातात द्यायला लागतात. सकाळी उठल्याच्या नंतर एक ग्लास पाण्याचासुद्धा हातात द्यावा लागतो, तरच उठणार आणि तरच पुढची कामं करणार, त्याच्याशिवाय कुठलीही कामं केली जात नाही. मग मला आयुषला तसं कुठेतरी नाही करायचं आहे, कारण की मुलगा असो या मुलगी, स्वतःला थोड्याफार गोष्टी स्वतःच्या ह्याच्यासाठी येणं गरजेचं आहे. म्हणजे कसं, कोण नसेल तर स्वतःची काळजी स्वतः निदान थोडीफार तरी घेऊ शकतात, निदान एक कुकरमध्ये थोडी खिचडी तरी लावून खाऊ शकतात, इतपत तरी आलं तेवढं बस झालं. जास्त अशी अपेक्षा नाहीत, कारण की काय आजकालच्या मुलांचं शिक्षण खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे हे घरकामं थोडीफार सांगणं हे चुकीचं आहे, पण थोडंफार यायला पाहिजे. कधी अशी वेळ आली तर त्यांनी त्या गोष्टी करायला पाहिजेत त्याच्यासाठी. बाकीचं काय आजकाल काय मशीन वगैरे कपडे बिपडे धुवायला ते काय होऊन जातं, एवढं मुलांना काय एवढं सांगायची गरज नाही लागत. पण ही छोटी मोठी गोष्ट की स्वतःच्या स्वतः करून खाऊ शकतील किंवा आपण आजारी असेल तर आपल्याला देऊ शकतील. आता माझी सासूबाई आहे तर कधी आजारी वगैरे असेल तर त्या करतात, असं आमच्या सहजासहजी जास्त पटत नाही. काही गोष्टी असतात त्याच्या एज डिफरंट आहे दोघांमध्ये, म्हणजे माझं जनरेशन डिफरंट होतं, मग त्यांचं वेगळं आहे आमचं वेगळं आहे, तर म्हणजे नाही जमत असं थोडंफार. पण काही गोष्टी असं म्हणजे जमून घ्यावं लागतं कुठेतरी, आणि हे सगळ्यांच्याच बाबतीत होत असेल, मी त्याला काही अपवाद नाही आहे, त्याच्यामुळे होतं थोडेफार. पण कसं असतं, त्यांना माझ्याशिवाय कोण नाही आणि मला त्यांच्याशिवाय कोण नाही, या गोष्टी पण तितक्याच खऱ्या आहेत असं बघायला गेलं तर. कधी कधी काय होतं की मला असं वाटतं की थोडंफार कधीतरी कुठल्या गोष्टी समजून घ्याव्यात, कारण की मला असं जास्त असं फ्रीडम आयुष्य जगायला जास्त आवडतं. पहिले आईवडिलांकडे पण कधी असं बोलले नाही की हे नको करू, हे नको घालू, ते नको घालू. मग इथं आल्यावर त्या गोष्टी कुठेतरी जास्त माझ्या म्हणजे हे झाल्या, तर त्या गोष्टी मग मला मग कुठेतरी खटकतात त्या गोष्टी की नको ना, मी जशी आहे तसं मला ॲक्सेप्ट करा. कोण कसं राहतं, कोण कसं काय घालतं त्याच्यावरून कोणालाच जज करायचं नसतं. मस्त असे केळ्याचे भजी झालेले आहेत, छान अर्धे खाऊन झालेत, खात आहेत बाहेर. आणि मस्त अशी शिजलेले, जास्त वेळ नाही लागत कारण की केळं गरम असतं, म्हणजे जेव्हा आपण टाकतो तेलात पटकन शिजतं त्या गरमीने. आणि एकदम मस्त, मला केळ्याची भजी खूप आवडतात, छान लागतात, टेस्ट पण छान लागते त्याची. आणि प्लस त्याच्यावर जर खोबऱ्याची चटणी आणि मिरचीची भजी झालेली आहेत मस्त असे, छान असे खाऊन बघा.
छान झाले. खाल्ल्या बिन सांगते, छान आहे.
मस्त झालं, आवडतं. खूप दिवसांनी केलं ॲक्च्युली भजी, कारण की केळी म्हणजे आणत नाही जास्त, मार्केटला खूप जावं लागतं, इकडे पटकन कुठे भेटत नाहीत म्हणून. आजचा व्हिडिओ मग इथेच संपवते. Bye bye, good night, take care, sweet dream. आणि मस्त खा आणि स्वस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.